जय खानदेश. देखा भाऊसोन, आपलं गणपतीनं डेकोरेशन कसं आहे, कसं करा तुम्ही नक्की सांगा. देखा आमचा कृष्णा, कसं डेकोरेशन झालं देखा भाऊसोन. देखा कसं डेकोरेशन आपलं गणपतीनं मस्त. आता गणपती बाप्पानं आगमन होणार आहे. ऋषी काय करते दादा? तिथे ठेवून देते, पाणी लागते. हां, तेव्हा तुमले दाखवस मी. असं मस्त सुंदर असं गणपतीने डेकोरेशन करेले. आता मी चाललो गणपतीने मूर्ती लेवाले. म्हणजे बुकिंग करटेले बसला का भाऊ आज दिस. आणि मी आजू मस्त सगळ्यात भारी मस्त लाइटिंग बी लाव बरोबर बच्चा बा लाइटिंग. देखा किती छान लाइटिंग लायले. कसं वाटणं आमनं डेकोरेशन नक्की सांगा. आजो म्हणजे आडे काम बाकी बा, स्वस्तिक वगैरे कळस वगैरे आपलं जसं पाठपूजा करतात तशी करा आणि आजो आता करूत नंतर. मराठी बोल रे का, आपलं बोलणं आहे आणि काय गणपती रे. किती सुंदर अशी मस्त लाइटिंग लायले. बंद कर बरं बच्चा. हां, बस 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 बस. का भाऊसोन, आपला कळस मांडाय गया आहे. आता गणपतीना लेवाल जास मी आता गणपती. कसं आपण डेकोरेशन नक्की सांगा आपले. कॉमेंट लाईक करी नक्की सांगा. जय खानदेश. चल. चल. गणपती बाप्पा.
त्यांना बोलवणार आहे आधीच.
स्टॉप.
गणपती बाप्पा.
ते म्हणा हे काय हो हे?
नाव घ्या बरं का, नाव घ्या. हा, वाघ्या मुरळी. घ्या नाव.
अरे, बंद कर ते.
गणपती बाप्पा
मोरया.
इकडून काढा व्हिडिओ. मी एक रील पाठवली पण मोरे ताई तुम्हाला.
काय करायचं त्याचं? डान्स डान्स तुमच्या लोक
रील बनवा, त्याच्यावर रील.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती आला रे आला.
मोरया. मोरया. गणपती आला.
घेतला का?
तू कॅन्सल करून डबल कर पाहिजे.
घ्या, आरती घ्या.
तू बी ले.
तू बी ले रे बाई.
तू बी ले.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. आला रे आला.
गणपती आला.
जय खानदेश. जय खानदेश. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भाऊसोन, मला नक्की कॉमेंट लाईक करी सांगा आपला ब्लॉग कसा वाटना की. आम्ही दरवर्षीले गणपती हर राज्या बघायल्यावर बसावतस आणि तुम्ही नक्की सांगा आपलं डेकोरेशन कसं किती छान मस्त झालं असं नक्की सांगा आमले लाईक कॉमेंट करीशी ना. चला मग भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमा. नक्की सांगा भाऊसोन लाईक कॉमेंट करी कसं आपलं डेकोरेशन झालं असं. जय खानदेश, जय गणपती.